तर नमस्कार मंडळी, मी कार्तिक माळके तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते परत नवीन व्हिडिओमध्ये. काल व्हिडिओ करूक गावले नाही कारण लाईट नव्हती दिवसभर, त्यामुळे व्हिडिओ करूक गावले नाही. हे बघा कोण. <laughs> चला तर आता मी चाललंय कामाक. चला. नमस्कार मंडळी, आमचो आजचो रूट हा कसाल सुकळवाड तळगाव, सुकळवाड आणि तळगाव झालेला. आता चाललो आम्ही कसाला.
मग येऊन कट्टा करतलो.
येऊन कट्टा करतो.
कट्टा भी है आज.
कट्टा पण असा आज.
कट्टा आहे आता.
व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा.
तर बघूया. गवळदेव गावलो मध्ये तर गवळदेव जेवक जातो.
जेवूक जातो. बघूया काही पान टाकूक गावता काय.
असा काय खायचो गवळदेव नाही म्हणतो ड्रायव्हर.
व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.
चलो.
तर मंडळी, सकाळचं वातावरण बघा कोकणात कशा प्रकारे असतं. एकदम ऊन बिन मस्त कोवळा ऊन पडला आणि निसर्ग बघा कसं एकदम मस्त दिसता. तर मंडळी, आता इले तळगावचे सुकळवाडचे कॉल झालेले आहेत. आता आम्ही जातो कसालात. कसालातले झाले काय नंतर, कसालातले झाले काय नंतर आम्ही येतलो कट्ट्यावर. कट्ट्यावरले असत 7-8, 8 एक कॉल होत. चला तर कसालातले आता हे थोडे कॉल झालेले आहेत. आता तडे खालचे, त्या साईडचे खालचे आता किती 4-5 कॉल होत आणि तडे बालमवाडीत 2 कॉल होत. तर ड्रायव्हर आणि मी आता जातो वडे बालमवाडीत 2 कॉल होत ते देतलो. दुसरे बरोबरचो मित्र होतो त्याका थंयच उतरवून थंय एका मेडिकलचा थंय बिल होता त्या देवक पाठवलो. आता थंयसून आम्ही दोघा जातो बालमवाडीत, ते ऑर्डर ते देतलो आणि मग थंयसून त्याका घेऊन मग कट्ट्यावर जातलो.
तर मंडळी, कसालची आता ऑर्डर सगळे पुरे झालेले आहेत. आता आम्ही चाललो कट्ट्यावरती. कट्ट्यावरचे असत 10 एक ऑर्डरी ते देतलो. तिथं परत ऑफिसात जेवतलो आहेच.
झोपतलो.
झोपतलो, झोपतलो. त्याच्यानंतर परत टेम्पो भरतलो.
जत्रेक जातलो. कट्टा भी हो गया, एक ही फरसान वाला रह गया.
एकच रवलो आता.
आज जेवण होतं ना थंय, आज चान्स कोणा असता व्यवहार.
आज मस्त चान्स होतो.
शा, ऐसा ही होता है हमारे साथ.
जब मांगता है वो तभी नहीं मिलता है ना.
वया असता तेव्हा भेटणार ना, नको असतं तेव्हा असतं.
हमारे साथ ऐसा ही होता है.
तर मंडळी, आता कट्ट्यावर पूर्ण झालेले आहेत ऑर्डरी. आता हे पेंढरातलो एक फक्त एकच रवलो हा. तो देतलो आणि मग जातलो ऑफिसमध्ये. ऑफिसला ऑफिसमध्ये जाऊन मस्त की जेवतलो आणि मग संध्याकाळी उद्याची गाडी भरतलो, टेम्पो भरतलो. बघूया उद्या आता खयचा मार्केट आता.
तर मंडळी, अशा प्रकारे पूर्ण मार्केट आता झालेला. आम्ही आता चाललो ऑफिसमध्ये.
जोक.
जेवतलो
डाळ
आणि झोपतलो मस्त.
झोपतलो काय घालतात का?
4 वाजता उठतलो.
4 वाजता उठतलो.
तर मंडळी कामापासून सुटलाय आणि ह्यो तुकर गावलो आमचो मित्र, चायनीज खावक इलो. आज मंगळवार, त्यामुळे व्हेज खातलो आज, व्हेज. तर मंडळी, ह्या बघा आमचे ऑर्डर दिलेली आहे तुका. काहीतरी काय म्हणतात रे आता?
Manchurian rice.
Manchurian rice. चायला काय मेल्यांची खाणी एक एक असते. पैसे वैसे द्यायचे हा. चला तर मंडळी, आता चायनीज खाऊन झाला, आता आम्ही चाललो घरात. हाय कर हाय. एवढं 10,000 रुपये. तर मंडळी, आता इलय मी घराकडे. हे बघा, आताच पोचलंय. बघताय हाऊस, टीव्ही बघता. हे बघा आमची हाऊस, थंडी लागता तिका.
कुडकुडता.
कुडकुडता, चाय पिता. हे माळके भाई झोपलेत.
नमस्कार मंडळी.
एक पण आपली थंडी लागता, हे बघा, कुडकुडता.
चाय खाते.
चाय खा. तर मंडळी, आता थोड्या वेळान जावचा आहे का धायकाल्याक चौक्याच्या. हे बघा, हे पप्पा बसले, हे बघा. धायकाल्याक जावचा थोड्या, आता जेवण बिवून जातलंय. तर मंडळी, धायकाल्याचो पण व्हिडिओ ब्लॉग येतलो हा चॅनलवर लवकरच.
हो, हो, बोला.
चौक्याचो धायकलो आहात मंडळी.
बाकी काय मजेत?
तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.
हो, सगळे व्यवस्थित हो.
तर मंडळी, आता भेटूया डायरेक्ट धायकल्याक. चला तर, बाय बाय.